नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali 's Kitchenमध्ये. आज मी तुम्हाला मकाचे भजे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. आता सध्या मार्केटमध्ये मका छान कोवळी मिळते, तर थोडासा चवीमध्ये बदल झाला की भजे खायला छान लागतात. अजिबात तेलकट न होणारे कुरकुरीत भजे कसे बनवायचे ते पाहू. मका बारीक करून घ्यायची. चॉपरमध्ये किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये चालू बंद करून जाडसर अशी मका वाटू शकता. एक वाटी मका घेतली. ही मका आपण शिजवलेली वगैरे नाही, कच्ची मका इथे वापरायची. मिक्सरच्या भांड्यात मका दळताना खूप जास्त चिपचिपी अशी मका दळायची नाही, त्याच्यामुळे पीठ जास्त बसतं आणि मक्याच्या भज्याची टेस्ट जास्त छान येणार नाही. आता इथे तुम्ही पाहू शकता, इथे अशी जाडसर मका मी दळून घेतली. साधारण एका मकाचे दोन ते तीन तुकडे होतात, तर काही मका अख्खीच तशीच ठेवलेली मी. जी कोवळी मका आहे ती तशीच आहे. एवढी अशी जाडसर मका वाटून घ्यायची. तुम्ही इथे पाहू शकता मकामध्ये अजिबात पाणी दिसत नाही. वाटून घेतलेली मका या छोट्याशा टोपल्यामध्ये मी ओतून घेते. आता यामध्ये एक कप बेसन पीठ घालायचे. बेसन पीठ मी हलकासं दाबून भरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा तुमच्या आवडीप्रमाणे लांब साईजमध्ये पण घालू शकता किंवा असा बारीक चिरून घातला तरी देखील चालणार आहे. मोठ्या मोठ्या साईजमध्ये एक कांदा इथे चिरून घातलेला आहे. आता यामध्ये घालण्यासाठी मी छोटंसं वाटण तयार करून घेतलं. हिरवी मिरची, जिरे आणि लसण याचं एकत्र असं जाडसर अशी भरड मी दळून घेतली. हवं तर तुम्ही पाणी घालून पण वाटू शकता. तिखट तुम्हाला कशा प्रमाणात पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरच्या इथे कमी जास्त करू शकता. साधारण दोन ते तीन मिरच्या घातलेल्या आहेत मी. आता सोबत आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचे. जर तुम्हाला हिरव्या मिरच्या घालायला नसतील आवडत तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट पण घालू शकता. यामध्ये छान रंग येण्यासाठी पाव चमचा हळद घालायची. कॉर्नचे भजे जास्त चटपटीत छान लागतात. जर तुमच्याकडे लिंबू असेल तर अर्धा लिंबू याच्यावरती पिळून घालायचे. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण शिल्लक होतं, तेच पाणी इथे मी वापरणार आहे. तर थोडं थोडं पाणी घालायचं सुरुवातीला. इथे आपण जाडसर अशी मका दळून घातलेली आहे, तर पिठाच्यानुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं. पण ज्यावेळेस आपल्याकडून मका जर चिपचिप दळल्या गेली तर मकाच्या हिशोबानं आपल्याला याच्यामध्ये पीठ घालायचं, त्यानंतरच पाणी याच्यामध्ये घालता येईल. आता यामध्ये आपण अजिबात इनो किंवा सोड्याचा वापर करत नाही, तरी देखील हे भजे छान टम्म फुगतात आणि कुरकुरीत तयार होतात. खायला तर एक नंबर लागतात. आता इथे मी जसं लागेल तसं पाणी घालते, खूप जास्त पाणी घालायचं नाही पटकन. साधारण अर्धा कप मी ते पाणी घातलेलं आहे. तर याला चांगलं असं मिक्स करून घेते. आता इथे पीठ मी चांगलं मिक्स करून घेतलं. संपूर्ण पाणी आपल्याला इथे अर्धा कपच लागलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे बॅटर तयार करून घ्यायचं. इथे तुम्हाला मी एक दोन भजे पण करून दाखवते, म्हणजे कशा पद्धतीने हे पडतात भजे. आता हे पीठ अशा पद्धतीचं घट्ट असल्यामुळे हे भजे छान कुरकुरीत पण तयार होतात आणि छान फुलतात. हाय फ्लेमवरती तेल गरम करायला ठेवलं. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही ते तेल वापरू शकता. तेल एकदा गरम झालं का चेक करायचे. थोडासा पिठाचा गोळा आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचा. आता छान असे बुडबुडे येतात, म्हणजे तेल चांगलं गरम झालेलं आहे. हे भजे आपल्याला हाय फ्लेमवरती तळून घ्यायचे. आता तेलामध्ये एक एक करून आपल्याला भजे सोडायचे आहे. पिठाचा थोडासा गोळा घेतला आणि तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे भजे तुम्ही ते सोडू शकता. आणि पीठ हलकं असं घट्ट असल्यामुळे हे भजे पटापट पडतात, तुम्ही इथे पाहू शकता.
जेवढे मावतील तेवढे भजे सोडून घ्यायचे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची. भजे घातल्याच्या नंतर तेलाचं टेम्परेचर लो होतं, पटकन आपल्याला याच्यामध्ये झाऱ्या घालायचं नाही. साधारण एक दोन मिनटं हे भजे आपल्याला खालच्या साईडनं कुरकुरीत तळून घ्यायचे. त्यानंतर अलगद असा झाऱ्या घालायचा, भजे चांगले मोकळे करून घ्यायचे. पहिली बॅच तरी किमान व्यवस्थित तळून घ्यायची. त्यानंतर तेल चांगलं गरम होतं तर दुसरी बॅच तर मस्त पटापट तळल्या जाते. आता हे पण भजे मस्त निघलेले आहेत, तर खालीवर करून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. इथे रंग पहा तुम्ही आणि भज्याचं काटेकोरपणा बघा, मस्त असे काटे आलेले आहेत भज्याला. तर असे भजे छान लागतात खायला. मक्याचे भजे हे कुरकुरीत खायला छान लागतात. भजे आपल्याला मध्ये मध्ये हलवून द्यायचे आहे, म्हणजे एकच अंग जास्त तळल्या जाणार नाही, सारख्या पद्धतीने हे तळले पाहिजे. साधारण एक चार ते पाच मिनिटांमध्ये भजे आपले छान तळलेले आहे, रंग पण छान आले, आतपर्यंत भजे मस्त झाले. आता हे भजे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे. त्या अगोदर आपल्याला गॅसची फ्लेम लो करून द्यायची आणि हे भजे काढून घ्यायचे. सेम पद्धतीनं दुसरी बॅच मी तळून घेते. मस्त हे भजे कुरकुरीत तयार होतात. नक्की एकदा रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.